पण मजाक मजाक मध्ये बघा आपलंच नुकसान झालंय. स्टेअरिंग कव्हर काय मला पाहिजे तसं भेटलं नाही. बघा लेफ्ट साईडचा चालू आहे पण राईट साईडचा उडालाय. पण आपला एक नाही तर दोन बल्ब उडालेले आहेत. आणि इकडं आता जस्ट लाईव्ह ऍक्सिडेंट झाला. हो कुठे आहे आपली बाकीची गँग? दोन ढाणे वाघ इकडून चालत आलेत. आता पाण्यात जार घ्यायला थांबलोय. माल तोडून पडलेला आहे आपला. मस्त मोठं पिंपळाचं झाड आहे. बघा बॉक्स भरून झाले आणि लोडिंग पण चालू झाली. तर बघा रोड किती खराब आहे. इथं आले आले लगेच काम पण चालू झालंय. अकरा महिन्यात नव्वद हजार तेवीस किलोमीटर झाली गाडी. म्हणजे प्रत्येक जणांचं स्वप्न असतं शिर्डीला यायचं. काय खतरनाक हाईट लावली गाडीला बघा. पिकअपचा नाद झाला, आता एकदा बारा टायरचा नाद करून पाहायचा आहे. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या Chetan Vlog मध्ये. तर मित्रांनो सकाळ सकाळी उठले, आता गाडी भरायला चाललोय. बघा घरचे तर झोपलेलेच अजून. आपली माऊ दाखवतो तुम्हाला, तिकडे लावलेले. हे बघा आपली माऊ तिकडे लावलेले. तर मित्रांनो कमीत कमी एक चार पाच दिवस झाले आपली गाडी काय भरली नव्हती, त्याच्यामुळे मी काय ब्लॉग बनवला नव्हता. आता तुम्ही विचार करताल का सकाळ सकाळी मी केक का खातो? तर मित्रांनो काल केक खाऊ वाटला, त्याच्यामुळे मॉन्जिनेसचा केक आणला होता आणि तो अजून पण उरलेला होता. तर मग मम्मी म्हणे धर म्हणे केक उरलेला आहे, तो आणलेला होता. मग एवढा केक खाऊन जा. तर त्याच्यामुळे सकाळ सकाळी केक खातोय. आणि इथून मित्रांनो मला जायचं आहे राहत्याला. आता राहत्याला जायचं, तिथून बॉक्स घ्यायचे आणि लेबर घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग आपल्याला व्यापारी सांगेल त्या ठिकाणी गाडी भरायला जायचं आहे. तर चला हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला मित्रांनो आता निघतो घरून. अं, व्यापाऱ्याचा फोन पण आलता की लेबर लोकांचं आवरलंय, त्याच्यामुळे लवकर जा, बॉक्स वगैरे घ्यायचं आपल्याला. तर चला चार्जर घेतलं, गाडीत चावी घेतली. तर चला मित्रांनो निघू आता. आपली माऊ इकडे लावलेली आहे मस्त धुवून चुवून एकदम चकाचक मध्ये. मला नाही आवडत मित्रांनो गाडी खराब असलेली, त्याच्यामुळे मी घरी जरी असलो तर बघा गाडी धुवून वगैरे एकदम टापटीपमध्ये. आतमधून पण तुम्ही बघा, हे बघा आतमधून पण एकदम क्लीन अँड क्लिअर कंडिशनमध्ये. तर चला मित्रांनो निघू आता. बघा मित्रांनो घरून निघालो आता. सकाळी वाजले तर आठ वाजून वीस मिनिटामध्ये, थोडक्यात साडेआठ वाजले. आणि मित्रांनो आपल्या गाडीला जे स्टेअरिंग कव्हर होतं ते खराब झालं होतं, त्याच्यामुळे मी ते काढून टाकलं राग व्हायचा का. त्याच्यानंतर आतमधल्या लाईट ज्या होत्या त्या लाईटच्या फ्यूज उडाल्या होत्या. तर काल घरी होतो तर बघा हे लाईट पण आपण वेगळ्या बसून घेतल्यात. हा लाईट बंद पडला होता, हे पण चालू करून घेतलं. तर मित्रांनो स्टेअरिंग कव्हर काय मला पाहिजे तसं भेटलं नाही, त्याच्यामुळे मग स्टेअरिंग कव्हर अजून टाकलं नाही. बघू आज आपल्याला रोडने कुठं स्टेअरिंग कव्हर भेटलं तर आज स्टेअरिंग कव्हर पण घेऊन टाकू, कारण सवय झाली आपल्याला स्टेअरिंग कव्हरची. आता स्टेअरिंग एकदम छोटी छोटी आणि हात सटकताय.
तर बघा मित्रांनो, आता आलोय राहत्यामध्ये. इथं आपले अमोल भाऊ उभा आहेत. आयला अमोल भाऊ कुठे गेले बघा, इकडे अमोल भाऊ उभा आहेत. हो कुठे आहे आपली बाकीची गँग? हे बघा एक एक करून सगळे जमा होत आहे. आपले दोन कार्यकर्ते, दोन ढाणे वाघ इकडून चालत आलेत. तर मित्रांनो आता आलोय बॉक्स टाकायला. बॉक्स टाकायचे इथून बघा, इथं आपले जे लेबर आहेत ते व्यापाऱ्यासोबत बोलताय, <clears throat> त्यांचं बोलणं आलं मग इथून बॉक्स टाकायचे आणि सीधा जिथं व्यापारी बोललं तिथं जायचंय गाडी भरायला. बघू आता इथं किती वेळ लागतोय किती नाही. बघा मित्रांनो इथून बॉक्स वगैरे टाकले, चला निघू आता इथून. तर मित्रांनो आता कम्प्लीट वाजले दहा आणि बघा आपले लेबर जे होते, आपले भाऊ होते, त्यांना घेतलंय आणि निघालो. व्यापाऱ्याचा पण फोन आलता, व्यापाऱ्याला घ्यायचं आता. आणि तिथून आपल्याला आज गाडी लोडिंग करायला जायचंय घोडेगावला. तर त्यांनी सांगितलं इथून एक तासात आपल्याला तिथं जायचंय खोकर फाट्यावर. खोकर फाट्यावरून व्यापाऱ्याला घ्यायचं आणि त्याच्यानंतर जायचं आज गाडी लोडिंग करायला <clears throat> घोडेगावला. तर बघा निघालो आता. तर मित्रांनो आता निघालोय खोकर फाट्याच्या पुढं. बघा इथं पाण्याचा जार घ्यायचा होता, पाण्याचा जार घ्यायला थांबलोय. इथून पाण्याचा जार घेऊ म्हणजे दिवसभर तिथं पाण्याची अडचण येणार नाही. बघा आपली माऊ उभा इथं, तिथून पाण्याचा जार घेऊ. तर मित्रांनो बघा आता आलोय नेवासा फाट्यावरती. हा जो रोड दिसतोय तो नगर हायवे आहे. तर आपल्याला आता जायचंय घोडेगावला, त्याच्यामुळे आपल्याला राईट टर्न मारून जायचंय. बघा इथं गर्दी किती, ट्रॅफिक. मित्रांनो बघा आपल्याला आपले एक जोडीदार आहे, त्याची गाडी भेटली, ते सचिन भाऊची गाडी आहे, राहुरीचे आई साहेब रोड लाईन वाले. हे बोलला. मित्रांनो फायनली आपल्याला ज्या ठिकाणी बागेत गाडी लोडिंग करायची त्या ठिकाणी पोहोचलोय. माग पण एकदा आपण या बागेत आलेलो आहे, त्याच्यामुळे माहित होतं. तर मित्रांनो फायनली बघा आपल्याला ज्या ठिकाणी गाडी भरायला यायचं होतं तिथं आलोय. इथं बघा माल तोडून पडलेला आहे आपला. बाकी इकडं गाडी सावलीत लावून दिली. आता आपले जे मित्र आहेत ते बॉक्स वगैरे जे खाली घेतील, त्याच्यानंतर पॅकिंग चालू करतील. बघू आता आपल्याला इथं गाडी खाली भरायला किती वेळ होतोय किती नाही. तर मित्रांनो आज आपल्याला दोन ठिकाणी गाडी भरायची आहे. इथं जे आलोय पहिल्यांदा तिथं आपल्याला एक पन्नास साठ बॉक्स भरायचे आणि बाकीचा जो माल आहे तो इथून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी भरायला जायचा. तर बघा अमोल भाऊ त्यांचं काम चालू झालेलं आहे. इकडं भाऊ बघा बॉक्स बनवतोय, इकडं बाकीचे माल ओतायला चालू झालाय. <clears throat> इथून आपल्याला पन्नास साठ बॉक्स भरून मग दुसऱ्या ठिकाणी गाडी लोडिंग करायला जायचंय.
तर विहीर बघा मित्रांनो किती मोठी आहे. मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल, त्या पण बागात आपण भरायला गेलतो, तिथं पण एक मोठी विहीर होती. आणि इथं पण बघा विहीर किती मोठी आहे, पाणी चालू आहे. बाकी वातावरण बघा मित्रांनो इथं कसं आहे, मस्त मोठं पिंपळाचं झाड आहे. आपली माऊ त्या साईडला पार्क करून दिली. इकडं अमोल भाऊ त्यांचं पॅकिंगचं काम चालू आहे. इथं एक मस्त मंदिर आहे. आणि <clears throat> वातावरण बघा तुम्ही कसं आहे. अं, घोडेगाव नगर, घोडेगावच्या पुढं आलोय एक चार पाच किलोमीटर भरायला. रोडच्या काय एक दोन किलोमीटरच मध्ये आलोय, त्याच्यामुळे आपल्याला काय आज रोड खराब लागला नाही. बाकी इकडं बघा काम चालू आहे आपलं. इथून एक चाळीस पन्नास बॉक्स भरून आपल्याला दुसऱ्या भागात जायचं आहे भरायला. हे जे बसलेलं दिसतं तिथं गणेश भाऊ, ते आपले व्यापारी आहे, त्यांनी आपली गाडी बोलवली भरायला. बघा इथं काही बॉक्स पॅकिंग तयार झालेले पण आहेत, यांचं काम चालू आहे. तोपर्यंत आपण बसू आपल्या गाडीत निवांत. सावलीत गाडी लावून दिली मस्त. आणि मित्रांनो इथं वातावरण पण एकदम शांत आहे, सायलेंट एकदम, एक नंबर, काय विषय नाही. आपले माऊ बघा, तात्या विंचू, हाय. इथं जे बॉक्स भरायचे होते ते बघा बॉक्स भरून झाले आणि लोडिंग पण चालू झाली. तर आता इथून हे बॉक्स भरायचं आणि बाकी बॉक्स भरायला आपल्याला दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या बागेत जायचं आहे. तर इथं भरले ते एक पन्नास साठ बॉक्स इथं भरले, बाकीचे बॉक्स आपण दुसऱ्या बागेत भरणार आहे. तर बघा मित्रांनो पहिल्या ठिकाणी गेलतो आपण, तिथं नाही आपल्याला रोड खराब लागला, पण हे जे दुसऱ्या वाकल्यावरती चाललंय आपण तिथं बघा रोड किती खराब आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, बट काय अडचण नाही. घोडेगाव पासून हे पण तीन चार किलोमीटर आतमध्ये आलंय लोहगाव म्हणून. पहिल्या वाकल्यावरती गेलतो आपण, तिथं काय एवढा रोड खराब नव्हता, ते हायवेच्या कडालाच होतं. पण हे थोडं जरा रोड खराब लागलाय, बट काय अडचण नाही, आलोय जवळ जवळ. बघा मित्रांनो ज्या ठिकाणी आपल्याला गाडी भरायची होती त्या लोकेशन वरती आलोय. इथं आल्या आल्या लगेच काम पण चालू झालंय तुरंत, एकदम एकदम फास्ट मध्ये बॉक्स वगैरे पॅकिंग चालू झालंय. इथंच आपली गाडी फायनली इथंच लोड होईल. रोज गाडी भरायला येतो पण आज पहिल्यांदा सीताफळ खातोय. बघा भाऊनी सीताफळ आणून दिलं आपल्याला, हर्षल भाऊनी एक नंबर जे चांगलं आहे तेच आणून दिलं आणि एकदम गोड सीताफळ. गणेश भाऊ बाग कसे कमरावर हात देऊन उभं राहिले, सगळ्यांना काम सांगू राहिले, ते कामाची सेटिंग करून देऊ राहिले. बघा यांना आपला ब्लॉग चालू करून दिला, त्यांनी दाखवलं आपल्याला, म्हणजे त्यांनी विचारलं की तुम्ही व्हिडिओ कसले बनवता, काय बनवता, तर त्यांना म्हटलं माझं यूट्यूबला चॅनल, त्यांना यूट्यूब चॅनल चालू करून दिलं आपलं. त्यांना म्हणलं यूट्यूब बघा तुम्ही, व्हिडिओ बनवतो, त्यांना जर आवडलं तर ते पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतील, काय विषय नाही. इथं पण माल आपला तयार आहे, तोडून झालेला आहे, फक्त आपल्याला बॉक्स पॅकिंग करायची आहे आणि गाडी लोडिंग करायची आहे. तर जास्त काय टाइमपास होणार नाही, कारण बघा त्यांनी शेतकरी जे होते त्यांनी माल ट्रॉलीमध्ये आणलाय, ते इथं खाली करताय. आपले जे पॅकर्स भाऊ आहेत ते माल शॉर्टिंग करून आणि लोडिंग करतील, बस एवढाच विषय राहिला आहे. तर मित्रांनो आता वाजले दोन, बघू आपली गाडी किती वाजेपर्यंत लोड होते काय. बघा आपली गाडी इथं पण मस्त पिंपळाचं झाड वगैरे, सावली आहे, सावलीत गाडी लावून दिले. ओके एकदम. बघा मित्रांनो आता वाजले तीन, शंभर एक बॉक्स राहिले फक्त भरायचे. तर जेवणाचा डबा आलता, आता जेवण वगैरे करून घेऊ. गणेश भाऊ बघा सगळ्यात पहिले बसलेत. <laughs> तर बघा मित्रांनो आता वाजलेत पाच, आपली गाडी भरून पॅक वगैरे झाली आहे. बघा आपले सगळे शूटर बसलेत गाडीत. आपले व्यापारी जे ते दुसरा बाग बघायला गेले, त्याच्यामुळे त्यांची वाट बघतोय, ते आले का मग निघू इथून. तर बघा मित्रांनो घरी खायला सीताफळ घेतले ते आणि आपले गणेश भाऊ पण आले. तर चला निघू आता इथून. आधी भाऊ बसले आता आपल्या शेजारी, पहिले तो मागं होता सकाळी, पण आता शेजारी बसलाय, काय अडचण नाही. बघा मित्रांनो आपली गाडी झाली आहे नव्वद हजार तेवीस किलोमीटर आणि गाडी घेऊन झालेत मला एक अकरा महिने, अकरा महिन्यात नव्वद हजार तेवीस किलोमीटर झाली गाडी. एवढं तर काय रनिंग झाली नाही, पण काय विषय नाही. चला तर बघा मित्रांनो आता आलोय खोकर फाट्यावरती, आपलं गणेश भाऊचं घरी. इथं गणेश भाऊला इथं ड्रॉप करून दिलं, आता गणेश भाऊ चालले त्यांच्या घरी. पण मित्रांनो आज परत एक प्रॉब्लेम असा झाला का आपला आता राईट साईडचा बल्ब उडालाय वाटतं. बघा लेफ्ट साईडचा चालू आहे पण राईट साईडचा उडालाय. तर उद्या सुट्टी आहे मित्रांनो, तर मग पहिले गणेश भाऊ बोलले की उद्या लाईटचं काम करून घे, तर उद्या बघू जाऊन नेमकं पॉईंट उडालाय का फ्यूज उडाली, जाऊन बघावं लागेल. चला गणेश भाऊ येऊ का? ओके चला. आता वाजले सात, मी श्रीरामपूरमध्ये आलतो. तर आपले युट्यूबचे जे सबस्क्रायबर ते भेटले होते, त्यांनी आपली गाडी ओळखली. त्यांना खूप आपल्या खूप दिवसापासून आपल्याला भेटायची इच्छा होती, पण आज अनफॉर्च्युनेटली त्यांना आपली गाडी दिसली. तर ते बोलले की भाऊ चहा प्यायला थांबा. कुठले भाऊ तुम्ही?
कारेगावचे.
कारेगावचे होते, हे पण सोबत आहे त्यांच्या. तर तुम्ही व्हिडिओ बघता माझे कसे?
हो, रोज बघतो तुमचे व्हिडिओ दरवेळेस.
तर मित्रांनो बघा त्यांना आपले व्हिडिओ आवडतात, त्यांनी आपल्याला थांबवलं.
खूप छान
मला चहा वगैरे पिऊ, सोबत चहा वगैरे पिलो. त्यांची इच्छा होती आपल्या ब्लॉग मध्ये आणि ते त्यांना पण ब्लॉग मध्ये घेऊन टाकलं. तर बघा मित्रांनो आपल्याला सबस्क्रायबर भेटले होते आणि खूप म्हणजे भारी वाटतं, आनंद वाटतो की आपल्या जवळचे किंवा मग आता गावातले पण लोक आता ओळखायला लागले. तर मित्रांनो तुम्ही खूप सारा सपोर्ट करता, असंच सपोर्ट करत राहा. बघा आपली माऊ लावलेली आहे समोर. तर बघा मित्रांनो परत एकदा अजून एक सबस्क्रायबर भेटला, भाऊ पोहे गावचा आहे. तर मित्रांनो त्यांनी आपली गाडी पाहिली आणि वळून आलतो, त्याचा काहीतरी कामात होता पण भाऊ वळून आला. धन्यवाद मित्रा तुझा एवढा सपोर्ट करता मित्रांनो तुम्ही, खरंच तुमचा धन्यवाद. बघा त्या भाऊने आपली गाडी ओळखली, एवढ्या रात्रीची ते पण गाडी ओळखली, त्याचा पण धन्यवाद. तर बघा मित्रांनो आता आठ वाजून अठरा मिनिटं झाले, आता आलोय राहत्यात. तर आपल्या आंबा भाऊन त्यांना सोडून दिलं. चला येऊ का शेट, चला.
चला भेटू परवा. तर चला मित्रांनो, निघतो आता इथून. आपल्याला जायचंय अं, मालेगावला. तर आता आठ वाजलेत. लेबर इथलेच मित्रांनो आपले अमोल भाऊ, ते एकदम चांगले माणसं आहेत. त्यांना पण आवडतं आपल्याला ब्लॉग बनवलेला, त्याच्यामुळे त्यांना पण आज ब्लॉग मध्ये घेतलं. चला येऊ का अमोल भाऊ? ओके. तर मित्रांनो बघा, आता मी पोहोचलो शिर्डी, साईबाबाचे पावन नगरी शिर्डीमध्ये. बघा मित्रांनो, इथं किती गर्दी आहे. आणि म्हणजे प्रत्येक जणांचं स्वप्न असतं शिर्डीला यायचं. आपण एवढं जवळ असून जास्त शिर्डीला यायला जमत नाही. आज योगायोग शिर्डीवरून चाललं, त्याच्यामुळे म्हटलं साईबाबाचं दर्शन द्यावं तुम्हाला. मित्रांनो, तर आपल्याला आहे ना पहिले उद्या जाऊन बल्ब टाकावं लागतील, कारण आपला एक नाही तर दोन बल्ब उडालेले आहेत. आपला फुलचा जो पॉइंट आहे तो पण उडालेला आहे. बघा, तर बघा हा डीम चालू आहे, तर फुलचं मारलं का डायरेक्ट लाईट बंद होत आहे. आणि डीम वरती एकच लाईट चालू आहे. जो राईट साईडचा पॉइंट आहे तो फुलचा आणि डीमचा दोन्ही पण उडालेला आहे, आणि लेफ्ट साईडचा फुलचा पॉइंट उडालेला आहे. आता फक्त एकाच पॉइंटवर चालू आहे. बघा मित्रांनो, आता लाईट चालू आहे. हे बघा, डीम केलं तरच लाईट लागतोय आणि ते पण एकच लाईट लागतोय. फुल केलं तर पूर्ण लाईट ऑफ होत आहे. तर मित्रांनो प्रॉब्लेम येत आहेत, पण काय अडचण नाही. आजचा दिवस आपण ऍडजस्ट करू. उद्या सकाळी आल्यानंतर पहिले बल्ब टाकून घेऊ. आणि हा रोड पूर्ण सिंगल आहे, त्याच्यामुळे मग काय अडचण नाही, म्हणजे थोडा प्रॉब्लेम येईलच, पण तरी पण जाऊ दम्मा दम्माने, काय अडचण नाही. आणि आज एकटाच आहे, आज सोबत पण कोण नाहीये. तर बघा मित्रांनो, आता दहा वाजून सत्तावन्न मिनिटं झालंय आणि आपल्याला जिथं गाडी खाली करायची होती म्हणजे त्या ट्रान्सपोर्ट वरती येऊन पोहोचलोय. बघा आपली गाडी इथं लावून दिली. तर मित्रांनो, इथं आपल्याला फक्त गाडी क्रॉसिंग द्यायची आहे. एक तर गाडी दुसऱ्या गाडीत क्रॉसिंग होईल मोठ्या गाडीत, नाही तर मग माल उतरून घेतील. बघू आता काय होतंय. जे समोरची पार्टी होती त्याला फोन केलाय, ते बोलले दोन मिनिटात आलो. बघा मित्रांनो, इथं एक चौदा टायर भरती आहे. काय खतरनाक हाईट लावली गाडीला बघा, एक नंबर. आणि अजून द्राक्ष सीझन चालू पण नाही झालं, बट ही गाडी बघा द्राक्ष भरताय. आणि हाईट बघा मित्रांनो, गाडीला हाईट किती लावली, खतरनाक हाईट लावली एकदम. तर मित्रांनो, आपल्याला ज्या ठिकाणी गाडी खाली करायची आहे तिथं जे म्हणजे <clears throat> जो पार्टीवाला होता तो आलाय. तर त्यांनी सांगितलं आपल्याला इथं एकशे एक बॉक्स खाली करायचे, बाकी पन्नास बॉक्स शेजारी ट्रान्सपोर्ट आहे तिथं खाली करायचे. चला आता गाडी रिव्हर्स लावून देऊ अनलोडिंग करण्यासाठी. आले आले आपली गाडी लगेच अनलोडिंग चालू झालेली आहे. त्यांना रस्ते वगैरे सोडून दिले, फाळकं वगैरे पाडून दिलं. आता इथं आपल्याला काही बॉक्स खाली करायचे आणि बाकीचे राहिलेले पन्नास एकावन्न बॉक्स आहे ते आपल्याला पलीकडेच जवळ ट्रान्सपोर्ट आहे तिथं खाली करायचे. तर बघा मित्रांनो, आपली इथं अर्धी गाडी खाली झालेली आहे. राहिलेत फक्त सत्तावन्न डबे, सत्तावन्न बॉक्स, ते आपल्याला दुसऱ्याच ठिकाणी खाली करायचे.
दुसऱ्या ठिकाणी म्हणजे जास्त लांब नाही, इथं जवळच आहे. तर बघा मित्रांनो, त्या पहिल्या ठिकाणी जिथं गेलतो तिथं तर आपली गाडी पाचच मिनिटात खाली झाली, कारण तिथं लेबर होते. पण इथं दुसऱ्या ठिकाणी आलो, इथं लेबर जेवायला गेले, त्याच्यामुळे एक पाच दहा मिनिटं थांबावं लागेल. बघा मित्रांनो, आपण जो गाडीत माल घेऊन आलो तो गाडीत या मोठ्या गाडीमध्ये क्रॉसिंग होतो आणि या मोठ्या गाड्या आहेत. अनिल भाऊ, या गाड्या कुठे जात्या? बघा मित्रांनो, इथून मोठ्या गाडीत माल ट्रान्सफर होतो आणि त्याच्यानंतर ह्या गाड्या आता जातात दिल्ली नाही तर मग जयपूरला. आणि पहिल्या ठिकाणी जे खाली केली ती गाडी जाणार होती कानपूरला, तो माल जाणार होता कानपूरला. मित्रांनो, आपलं हे ड्रीम आहे, दहा टायर. बघा काय नाद हाईट लावली गाडीला, एक नंबर विषय हार्ड करून टाकला डायरेक्ट. बघा मित्रांनो, निघाली महिना भरून, दहा नाही सॉरी बारा टायर गाडी आहे. नाद हाईट लावली गाडीला, खतरनाक. आर जे पासिंग आहे, एक नंबर नाद फायरिंग आहे गाडीचे, काय नाद फायरिंग वर आली बघा. तर मित्रांनो बघा, पिकअप घेणं आपलं स्वप्न होतं, पण आता याच्यापेक्षा मोठं स्वप्न म्हणजे हे आपल्याला हे हत्यार घ्यायचं. आता पिकअपचा नाद झाला, आता एकदा बारा टायरचा नाद करून पाहायचा आहे. निघालं दिल्ली रॉकेट. दुसऱ्या ठिकाणी जे आपल्याला एकोण बॉक्स खाली करायचे होते ते बॉक्स पण अनलोडिंग चालू झालेलं आहे. अजून एक पाच मिनिटात आपली गाडी पूर्णपणे अनलोडिंग होईल, मग जाळी वगैरे मारून निघू इथून. गाडी वगैरे खाली झाली, जाळी वगैरे मारली, आपलं फाळकं वगैरे लावून घेतलं. तर चला निघूया आता इथून. मित्रांनो, एकदम फास्ट गाडी खाली झाली, म्हणजे मार्केट सारखी झंझट नाही. गेलं झोपा, व्यापारी येणार, त्याच्यानंतर गाडी खाली झाल्यानंतर भाडं घ्यायला थांबा, कॅरेट घ्यायला थांबा. ट्रान्सपोर्टचं काम एकच नंबर आहे. बघा, आलो अर्ध्या तासात पूर्ण गाडी खाली, लगेच घर. भुंगा पाईप पाळक्या टायटन भुंगा पाईप. चला निघूया घरी. तर बघा मित्रांनो, मी इथं आलो होतो अकरा वाजता आणि आता वाजलेत अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटं झाले. म्हणजे आपली गाडी त्रेचाळीस मिनिटातच गाडी खाली झाली. तसं त्रेचाळीस मिनिटं पण लागले नसते, पण दुसऱ्या ज्या ठिकाणी गाडी खाली करायची होती तिथं लेबर नव्हते, लेबर जेवायला गेलते, त्याच्यामुळे थोडा टाइम झाला, नाही तर अर्ध्या तासातच आपली गाडी खाली झाली असती. बट काय विषय नाही मित्रांनो, आता गाडी खाली करून निघालोय घरी.
बघा मित्रांनो, आपली माऊ इकडे लावलेली आहे आणि इकडं आता जस्ट लाईव्ह ऍक्सिडेंट झाला, तिथं थांबलो होतो तर ड्रायव्हरला किन्नरला लागलाय. बघा मित्रांनो, ओव्हरटेक मध्ये ऍक्सिडेंट झालता, तिथं गर्दी जमलेली आहे आणि आता जस्ट एक दहा मिनिटापूर्वीच झालाय. जे ड्रायव्हर आणि किन्नर होते दोन्ही गाड्यांचे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलंय. त्याच्यामुळे मग म्हटलं तिथं थांबून काय उपयोग नाही. मला वाटलं जस्ट आत्ता म्हणजे एक दोन मिनिटापूर्वी झालाय, पण ऍक्सिडेंट होऊन जस्ट दहा मिनिटं झाले. ते पोलीस पंचनामा चालू होता, गेलतो बघायला. चला बघा मित्रांनो, ड्रायव्हिंग करणं म्हणजे सोपं नाही, खूप रिस्की काम असतंय. कधी काय गोष्ट घडल काहीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळं तुम्ही पण एकदम केअरफुली गाडी चालवा आणि काळजी घ्या मित्रांनो गाडी चालवताना, कारण आपल्या घरी आपले आई वडील भाऊ बहीण तुमची बायको वगैरे असेल तर ते वाट बघत राहता. मित्रांनो, गाडी चालवताना थोडी काळजी घेत जा, बाकी काही विषय नाही. आणि कसं राहतं मित्रांनो की एखादी गोष्ट जी होणार असेल ना ती कशी पण होते. आता बघा, हा ऍक्सिडेंट म्हणजे कसा होता की ओव्हरटेक मध्ये दोन्ही गाड्या ठोकल्या आणि दोन्ही पण ट्रक होते. एक एम एच अठरा गाडी होती आणि एक कार जे पासिंग गाडी होती. अवघड विषय. मित्रांनो, आता येवल्याच्या टोल नाक्यावरती आलतो तर इथं आपल्याला आपले रोहित दादा लोंढे आणि योगेश भाऊ घरात भेटले. कुठे गेलते तुम्ही?
आम्ही गेलतो धुळ्याला.
कोण नाही युट्यूबला ब्लॉग बनवतोय म्हणे, कोण आहे? सीताफळ घेऊन गेलतो. तर बघा मित्रांनो, आता इथं थांबलो होतो, योगेश भाऊ भेटला आपला, रोहित भाऊ भेटला होता. ते गेलते धुळ्याला लेबर आणायला. आपले माऊ बघा मागं लावली. तर चला इथं चहा वगैरे घेऊ. तर ते चालले आळे फाट्याला आणि मला इथून जायचंय घरी. तर चला चहा वगैरे घेऊन निघू. तर मित्रांनो बघा, दोन वाजून एकोणचाळीस मिनिटं झाले आणि मी आलो आता घरी. बघा आपल्या पप्पाची गाडी इथं लावलेली आहे. मी गाडी समोर पार्क करून देतो. आणि एक विषय झालाय, थांबा तुम्हाला दाखवतो जरा काय विषय झालाय ते. तर मित्रांनो बघा, दोन वाजून एकोणचाळीस मिनिटं झाले, घरी आलो आता. पण एक विषय असा झालाय बघा, इथे ना पोलिसांनी दांडा मारला, त्याच्यामुळं डोर वायझर तुटून गेलं. <coughs> आणि दांडा का मारला तर मी ना मित्रांनो येवल्याचा टोल नाका हुकून पळत होतो, असं टाइमपास माझ्या माझ्यामध्ये, पण मजाक मजाकमध्ये बघा आपलंच नुकसान झालंय. डोर वायझरवर त्या पोलिसांनी दांडा आणला, त्याच्यामुळं डोर वायझर तुटून गेला. काय विषय नाही, चला उद्या नवीन टाकून घेऊ. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा आपली माऊ दिली तिथं लावून, आपलं घर चाललं आता करायला घरी. बाय मित्रांनो, गुड नाईट.